नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
30 किलो कबड्डी स्पर्धेत जय हनुमान व्यायाम मंडळ हेरले संघाचा डंका. कुनघाड इथं पार पडलेल्या प्रतिष्ठेच्या 30 किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेमध्ये हेरले, तालुका हातकणंगले येथील जय हनुमान व्यायाम मंडळ हेरले या संघानं दमदार कामगिरी करत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरण्याचा मान पटकावलाय. या स्पर्धेत विविध भागातून नामवंत संघांनी सहभाग नोंदवला होता. मात्र जय हनुमान व्यायाम मंडळाच्या खेळाडूंनी उत्कृष्ट समन्वय, चपळाई आणि संघर्षाची झलक दाखवत सर्वसामान्यांमध्ये वर्चस्व राखलं. अंतिम फेरीत त्यांनी जोरदार खेळ करत विरोधी संघाला मात दिली. सर्व विजयी खेळाडूंना आणि संघाच्या प्रशिक्षक, व्यवस्थापन मंडळाचे हार्दिक अभिनंदन. त्यांच्या अथक मेहनतीमुळे हा गौरव मिळवता आलाय. ही कामगिरी हेरले गावासाठी अभिमानास्पद ठरली असून स्थानिक पातळीवर खेळाडूंचं कौतुक व अभिनंदन केलं जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.